जादूटोण्याच्या संशयावरून वृद्ध महिलेची नग्न धिंड, अत्याचाराचा कळस अघोरी छळ. वृद्ध महिलेस जबरदस्तीनं मूत्र पाजवले, अंगाला ठिकाठिकाणी चटके दिले. वृद्ध महिला वेदनेनं प्रचंड विव्हळत असतानाही ग्रामस्थांनी अत्याचार सुरूच ठेवला. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहता खेडा गावात अंधश्रद्धेचे एक भयानक प्रकरण समोर आले आहे. काधानी नंदराम शेलूकर या सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची संपूर्ण गावात जादूटोण्याच्या संशयावरून विवस्त्र परेड करण्यात आली. घटनेच्या वेळी गावातील लोक प्रेक्षक राहिले तर पीडितेवर अत्याचार सुरूच राहिले. घटनेचा तपशील. ही घटना सहा जानेवारी रोजी घडली. त्यानंतर वृद्ध महिलेनं तिच्या मुलांसह चिखलदरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी केवळ मारहाणीच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे, परंतु जादूटोणा आणि अंधश्रद्धा विरोधी कायद्याअंतर्गत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही आहे. पीडित मुलीची मुले राजकुमार शेलूकर आणि शामू शेलूकर यांनी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेऊन न्याय मिळवून देण्याची विनंती केली. या प्रकरणाचा सविस्तर तपास करून दोषींवर जादूटोणा व अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल, असे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, मेळघाट, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.